कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज असे मस्त रव्याचे लाडू बनवायचे बरं का, एकदम पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळतात असे लाडू बनवायचे. खूप साधे सिंपल आहे, बिना पाकाचे, पण खायला खूप छान लागतात. मी तुम्हाला फोडून पण दाखवते बघा किती छान आपला लाडू झालेला आहे. खूप साधी सिंपल सोपी पद्धत आहे. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि ना साखर एक वाटी घेतलेली आहे, शिगार साखर घेतलेली आहे आणि छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. मी तुपाचं प्रमाण लागलं तर आपण घेऊ शकतो जास्त. तूप इथे मी घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की आपल्याला रवा घालायचा आहे. मी सगळं तूप घातलेलं नाही आहे, थोडंसं तूप ठेवलेलं आहे. रवा इथे घालून घ्यायचा आपल्याला. रवा छान आपल्याला बारीक गॅसवर इथे भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस बिलकुल करायचा नाही, कारण रवा भाजायला टाईम भरपूर लागतो आणि ना मोठा गॅस केला तर रवा आपला सगळा करपला जातो, त्याचा रंगही छान दिसत नाही आणि खायला पण छान लागत नाही. त्याच्यामुळं रवा भाजताना नेहमी आपल्याला ना लो टू मिडियम गॅसवर ठेवायचा आहे. बिलकुल मोठा गॅस करायचा नाही. आणि रवा भाजताना किंवा बेसन पीठ भाजताना नेहमी ना जाड बुडाचीच कढई घ्यायची, म्हणजे भाजताना ना लगेच खाली लागत नाही, त्याच्यामुळं जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे. बघू शकता इथे थोडासा रंग आपला रव्याचा चेंज झालेला आहे. आपल्याला असा सोनेरी रंग, गुलाबी रंग येईपर्यंत रवा आपल्याला इथे भाजायचा आहे. बारीकच गॅसवर रवा भाजायचा. जे राहिलेलं तूप आहे तेही इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला रवा इथे भाजून झालेला आहे. पंधरा ते वीस मिनटं लागतात रवा भाजायला. मी वेलची सोलून घेतली, वेलचीची पूड वगैरे काही करून ठेवली नाही, त्याच्याचमध्ये मी साखर घातलेली आहे. मी कंप्लीट रवा भाजायला मला वीस मिनटं लागलेले आहेत. रवा थोडासा थंड झाला ना इथे पिठी साखर आपल्याला घालून घ्यायची आहे. गॅस बंद केलेला आहे मी, गॅस चालू ठेवायचा नाही. छान सगळी मिक्स करून घ्यायची. एक वाटी साखर आपल्याला इथे बरोबर लागते आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. वेलची आपण ताजीच वाटली ना पूड करून ठेवण्यापेक्षा खूप छान वास येतो तिचा. छान सगळं इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेला इथे पाणी वगैरे काही सुटले नाही, कारण रवा मी थोडासा थंड करून घेतला. आणि इथे मी मिल्क पावडरचं एक पॅकेट घातलेलं आहे, त्याने पण खूप छान लागतात. तुम्हाला आणखीन थोडं घालायचं असेल तर घालू शकता. सेम पेढ्यांची टेस्ट येते लाडूंना, खूप मस्त लागतात खूप.
आणि इथे मी राहिलेलं जे तूप आहे एक चमचा तेही घालून घेतलेलं आहे. गॅस बंदच आहे आता. इथे गॅस आपल्याला चालू वगैरे काही करायचं नाही. घातलेलं तूप आहे ते सगळं इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा किलो रव्याला एक वाटी साखर म्हणजे शिगार वाटी घ्यायची आहे सपाटने. आणि असंच हे साखर वगैरे मिक्स केलेलं अर्धा एक तास झाकून ठेवायचं आहे. छान सगळं रवा आपला एकदम मोकळा होतो आणि एकदम दाणेदार होतो बरं का इथे असं करून ठेवलं की. आता इथे आपले लाडू वळता येत नाही, मग काय करायचं, त्यातलं थोडंसं ना मिश्रण जे आहे ते मिक्सरमध्ये घालायचं आणि फिरवायचं, म्हणजे कसा तुपटपणा येतो आणि छान एकदम पेढ्यासारखे लाडू होतात. पेढ्याला काय, पेढ्यापेक्षासुद्धा खूप छान लावतात. बघू शकता छान असं ना आपलं इथं झालेलं आहे रव्याचं मिश्रण, खूप छान. बघू शकता हातात घेतलं ना तरी लाडू सहज असे वळले जातात. आणि ते थोडंसं मिश्रण गरमच आहे, थंड खूप करायचं नाही, मग लाडू वळायला खूप टाईम लागतो. त्याच्यामुळे थोडंसं कोमट असेल ना तेव्हाच आपण लाडू वळायला घ्यायचे, साखर घालायची. एका हाताने पण आपले लाडू सहज असे वळले जातात. पाहू शकता तुम्ही, दाब द्यायची वगैरे काही गरज पडत नाही आहे. फक्त मिक्सरमधनं थोडंसंच फिरवून काढायचं, खूप काढायचं नाही. अगदी पांढरे शुभ्र लाडू झाले होते, असं वाटतच नव्हतं की आपण आहे ना रव्याचे लाडू खातोय. असं वाटत होतं मैद्याचे किंवा तांदळाचे लाडू असतात ना, सेम तसे लाडू झाले होते. इथे आता फक्त मनुका चिटकवायचा राहिला होता, तर थोडासा हातावर घासायचा, असं घर्षण करायचं आणि तळ हातावर मध्ये मनुका ठेवायचा आणि लाडा लाडूला लाडू त्याच्यामध्ये आपला बांधून घ्यायचा आहे दोन हाताने. म्हणजे छान असा आहे ना मनुका चिटकलाही जातो. कधी कधी नाही चिटकत, पण असा ठेवला ना मध्ये तो एकदम असा मस्त चिटकला जातो. अशाच पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. अर्धा किलोमध्ये आपले वीस एक लाडू तयार होतात. खूप छान होतात छोटे छोटे बांधले तर. लाडू मी तुम्हाला इथं दाखवतीये, फोडूनही दाखवतीये. खूप छान पेढ्यासारखे लाडू झाले होते. मुलांना मोठ्यांनाही आवडतात. एक महिना म्हटलं तरीसुद्धा हे लाडू राहतात, कारण ह्यात पाण्याचं किंवा दुधाचं असं अजिबात नाही आहे. पाण्यामुळे दुधामुळे लाडू खराब होतात. मी तुम्हाला लाडू तोडूनही दाखवते, बघू शकता किती छान लाडू झालेला आहे. तुम्ही पण दिवाळीला नक्की करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने लाडू, पाकाचे तरी लाडू चुकतात, पण हे लाडू बिलकुल चुकत नाही. जी व्यक्ती पहिल्यांदाही असे लाडू करणार त्याचेही हे लाडू एकदम परफेक्ट येतील. नवीन शिकणाऱ्यांचे सुद्धा हे लाडू एकदम छान परफेक्ट येतील. चला तर मग बाय.